आवळा हा बहुगुणी असून तरी देखील आपण याचं सेवन अगदी कमी प्रमाणात करतो. जर तुम्ही या पद्धतीचा रोज एक ग्लास देखील आपण याचा ज्यूस पिलं तर आपल्याला याचे अगदी भरपूर असे फायदे आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, पचनक्रियासाठी असे अगदी वेगवेगळे प्रकारचे अगदी भरपूर असे आपल्याला फायदे आहे. चला तर आज आपण वर्षभर टिकणारा आवळ्याचं ज्यूस कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. कुठल्याही प्रकारचं यामध्ये इन्ग्रेडियंट्स आपण प्रिझर्वेटिव्हसाठी वापरणार नाही आहोत. अगदी नॅचरली पद्धतीने आज आपण याचा ज्यूस बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे वजनाला बरोबर एक किलो मी आवळे घेतले. त्यांना काय करायचं, दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं. जो काही आवळ्यांवरती चीक असतो तो पूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर त्याला स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्या, कपड्याला पुसून घ्या किंवा फॅनखाली देखील आपण यांना सुकवून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर काय करायचं, लगेच याची आपल्याला अगदी छोटे छोटे असे तुकडे तयार करून घ्यायचे. त्यामुळे काय होणार आहे, जी आपल्याला पुढची प्रोसेस आहे अगदी सहज पटकनी अशी ती होईल. जर तुम्हाला सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने तुकडे करता येत नसेल तर आपण किसणूने सॉरी किसणीने किसून घेतला तरी काही हरकत नाही, म्हणजे याचा किस करून घेतला तरी काही हरकत नाही. तर आपण आता सुरीच्या सहाय्याने संपूर्ण आवळ्यांना अशा पद्धतीने त्यांचे तुकडे तयार करून घेऊया. जेवढे बारीक तुकडे असतील तेवढा छान आपला रस हा तयार होतो, म्हणजे जे काही मिश्रण असतं ते व्यवस्थित आपल्याला तयार करता येतं. जर अशा पद्धतीने आपण आवळ्याचं ज्यूस जर रेग्युलरली घेतले तर याचे भरपूर असे आपल्याला फायदे हे आहेत. त्यानिमित्ताने काय होतं, आपलं बघून आपले मुलं देखील ज्यूस हे घेतील, त्यामुळे त्यांना देखील अगदी भरपूर असा फायदा होईल. म्हणून तुम्ही जर सीझनामध्ये अशा पद्धतीने ज्यूस करून ठेवलं तर अगदी सहज आपण वर्षभर नाही तर सहा महिने देखील अगदी रेग्युलर आपण याचं सेवन हे करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपलं पूर्णपणे आता जो आवळे होते आपले कट करून झाले. आवळे कट करून झाल्यानंतर यामध्ये आपण चार ते पाच इंचचा म्हणजे असा एक तुकडावर इथे आलं घेणार आहोत आणि त्यानंतर एक निंबू. आल्याचं प्रमाण देखील आपण थोडं जास्ती कमी वापरलं तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला पित्ताचं प्रमाण म्हणजे त्रास होत असेल तर थोडं जे आपलं आलं आहे त्याचं प्रमाण थोडं कमी केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच निंबू देखील आपण यामध्ये घालणार आहोत. म्हणजे अगदी पूर्णपणे आपण नॅचरली एक छान आवळ्याचं अगदी भरपूर असे फायदे देणारं ज्यूस आपण तयार करणार आहोत. तर त्यानंतर काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेच आपण कट करून घेतलेला संपूर्ण आवळा आणि जे काही आपण आलं घेतलेलं बारीक कट करून घेतलेलं ते देखील आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर हे संपूर्ण आपण टाकून घेतले. त्यानंतर काय करायचं, यामध्ये एकही पाण्याचा थेंब, तेल किंवा कुठल्याही प्रकारचं लिक्विड आपल्याला वापरायचं नाही. तर मिक्सरला छान याला अशा पद्धतीने याचं बारीक फाईन असं ज्यूस सॉरी जे आपलं मिश्रण असतं ते तयार करून घ्यायचं. एक चाळणी आहे, चाळणीखाली आपण एक भांडं ठेवलं आहे आणि त्या चाळणीवरती एक छान असा पांढरं शुभ्र स्वच्छ असा रुमाल घ्या आणि त्या रुमालावरती लगेचच आपण आता जो काही किस घेतला आहे आवळ्याचा केलेला तो पूर्णपणे यामध्ये टाकून घेणार आहोत. जेवढं मिक्सरला बारीक फिरलेलं असेल हे मिश्रण तेवढा अगदी भरपूर असा आपला आवळ्याचं ज्यूस हे निघतं. जर जाडसर तुकडे ठेवाल तर त्यामुळे आवळ्याचं ज्यूस व्यवस्थित निघणार नाही, त्याचं प्रमाण अगदी कमी होऊन जाईल ज्यूसचं. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं पाण्याचा एकही थेंब न वापरता आवळा हा मिक्सरला बारीक फिरून घ्या. त्यानंतर काय करायचं, चारही फंदे आपण रुमालाचे व्यवस्थित पॅक करा आणि हळूहळू रुमालाचे जे काही वरचा भाग असतो तो गोल फिरवत जा आणि त्यानंतर जेवढं शक्य आहे तेवढं आपण हाताचा प्रेस देत अशा पद्धतीने ज्यूस हा काढून घ्या. तर अगदी सहज ज्यूस हे आपलं तयार होतं आहे. आपण यामध्ये अजिबात पाणी वगैरे वापरलेलं नाही, फक्त आपण यामध्ये निंबू आणि जे आवळे सॉरी आपला आल्याचा तुकडा आहे तो आपण यामध्ये वापरला आहे. तर अगदी पॉवरफुल आणि अगदी आपल्याला आरोग्यदायी असं आपलं हे आवळ्याचं ज्यूस हे तयार होतं आहे. तर संपूर्ण जेवढं शक्य होतं मी तेवढं त्याच्यातलं निथळून घेतलं आहे ज्यूस आणि त्यानंतर जे आपण निंबू घेतलेला तो देखील यामध्ये व्यवस्थित आपण पिळून घेणार. याच्या निंबूचा रस जो आहे तो आपण कमी जास्ती घातला तरी काही हरकत नाही. तर याला देखील आपण गाळून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकाल अगदी भरपूर असं आपलं जे आवळ्याचं ज्यूस होतो ते तयार झालं आहे. तर याला सहज आपण पाच ते सहा महिने अगदी सहज टिकून घेऊ शकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. फक्त जे स्टोअर करणार आहोत ते भांडं आहे ते एक तर काचेचं वापरा किंवा प्लास्टिकच्या बाटलीमध्ये भरून घ्या. तर अशा पद्धतीने अगदी आपलं परफेक्ट ज्यूस हे तयार झालं आहे. रोज सकाळी काय करायचं, एक झाकणभर आपला आवळ्याचं जू ज्यूस घ्या आणि त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून रोज सकाळी आपण जर याचं सेवन केलं तर याचे आपल्याला अगदी भरपूर असे फायदे हे होतील.